नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज रविवार आहे आणि आता मार्गशीर्ष महिना पण चालू झाला आहे. तर आमच्या गावदेवीचा आई महालक्ष्मीचा सुवासिनी उत्सव हा 1 डिसेंबरला आहे, सोमवारी पुढच्या. तर आमची आज गावपाळी लावली आहे, म्हणजेच गावात पूर्ण आज लोक साफसफाई करतात, मंदिर वगैरे धुतात, गावाचा परिसर आहे तो स्वच्छ करतात आणि तो स्वच्छ झाल्यानंतर आम्ही एकदम मग उत्सवाला आमच्या हुरूप येतो. आता दाखवतो तुम्हाला, मी चाललो साफसफाई करायला.
प्रथम मंदिरात गेलो आणि आईचा दर्शन घेतला आणि त्यानंतर कामाला सुरुवात केली.
साफसफाई चालू आहे बघा, साफसफाई चालू आहे. सगळ्या गावातल्या बायका एकत्र आल्या आहेत, लोक आहेत सर्व. गावातला सर्व परिसर आहे, गावातली सगळी लोक एकत्र आले आहेत बघा काम करण्यासाठी. म्हणजे ओमकार भाऊ, प्रेम भाऊ काम करतात.
आमच्या गावातले सगळे रस्ते वगैरे झाडून सर्व स्वच्छ केले जातात. त्यानंतर सर्व लाईटिंग वगैरे केलेली दाखवतो तुम्हाला पुढे. त्यानंतर बघा हे लहान
लहान बाळं पण बघा काम करायला आलेत.
आमच्या युवा पिढीचे बघा कार्यकर्ते कसे आहेत. समीर भाऊ बिल्लारे आहेत, दिनेश जाधव आहे, रोहन चव्हाण आहे, बाकी सगळे आहेत. पण हे पण बघा कसे मनापासून अगदी काम करतायत, परिसर स्वच्छ करतायत. तसंच मी वरती आलो इकडे बघायला, हा शिवराज कुंभाडकर आहे आणि सोनाली डेकोरेटर्सचे मालक स्वतः संदीपदादा कुंभाडकर. बघा भर उन्हातून कामं करतायत, पूर्ण गावाला लायटिंगने सजवणार ते आणि पूर्ण आमचं गावाचं एकदम म्हणजे सुंदर बनवण्याचा सगळ्यात मोठा हात असेल ना तर संदीपदादा कुंभाडकरांचा असतो. दरवर्षी ते लायटिंग वगैरे करत असतात आणि आमच्या गावाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. बघा लाईट बघा, या आणि आनंद या मित्रांनो, खरंच खूप सुवर्णाचा क्षण आहे.
काम कर, व्हिडिओ.
बघा मित्रांनो, सकाळी 7 ते 8 वाजता ही लोक सगळे आलेले आहेत आणि परिसर
संपूर्ण चाकाळे गावातील लोक आहेत ना, ही सगळी बघा या आवर्जून उपस्थित असतात या साफसफाईसाठी. म्हणजे देवीची कृपा आहे या सगळ्या देव लोकांवरती गावातल्या, त्यामुळे सगळे एकूण एक लोक म्हणजे घरातल्या ज्या आया बहिणी असतील त्यांच्या सकट जे घरातले कर्ता पुरुष असतील, लहान बाळ असतील, सगळे साफसफाईसाठी येतात आणि परिसर स्वच्छ केलेला आहे. आणि आता मजा येणार आहे सुवासिनी उत्सवाला. बघा
साफसफाई करून अंग पूर्ण खराब झालं होतं, तर लांबूनच देवीचं पुन्हा दर्शन घेतलं आणि मी घरी जायला निघालो.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, मी आलो होतो आणि माझे मित्र भेटले मला इकडे गावातलेच आपल्या. साफसफाई करायला मंदिराची, सगळा परिसर स्वच्छ केलेला आहे आणि तुम्हाला दाखवत होता आम्ही सगळा स्वच्छ पहिला परिवार आणि मग निघू आम्ही घरी.